राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत, त्यांच्यावरचा विश्वास म्हणजे माझ्यावरचा विश्वास आहे आणि तो विश्वास सार्थ करण्याची भूमिका ही माझी राहील, ती जबाबदारी माझी राहील.
सर नमस्कार.
नमस्ते.
अ, जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार आता महत्त्वाच्या टप्प्यावर आलेला आहे. तुम्ही राष्ट्रवादी म्हणून स्वतंत्र लढतात, विशेषतः चिपळूण तालुक्यात नेमकं वातावरण कसं आहे?
चिपळूण तालुक्यामध्ये ही निवडणूक आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून स्वतंत्र लढतोय. त्यामध्ये आपण नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समितीच्या उमेदवारांना घड्याळ या निशाणीवरच लढवतोय आणि ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांमध्ये जाऊन आपण दिलेले उमेदवार देखील सक्षम आहेत, लोकांमधले उमेदवार आहेत, दिवस रात्र लोकांसाठी काम करणारे आहेत, प्रचंड संपर्क असलेले आहेत. त्यामुळे एका बाजूला जनमानसात काम करणारे मंडळीच आपली उमेदवार आहेत, त्यामुळे मला वाटत नाही फारशी काही कुठं अडचण येईल.
महत्त्वाचे असे कोणते मुद्दे तुम्ही लोकांसमोर मांडतात? जरी म्हणजे प्रत्येकाचा मतदारसंघ वेगळा असला तरी पण ओव्हरऑल विधानसभा म्हणून आपण विचारतो.
नाही, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या निवडणुका स्थानिक पातळीवरच्या मुद्द्यांवर जास्तीत जास्त असतात. आता स्थानिक पातळीवरच्या विकासाचं म्हणजे काय, छोटे रस्ते, छोट्या गोष्टी, विहिरी, नळपाणी योजना हा एक भाग झाला. आणि दुसरी बाजू अशी आहे की स्थानिक लोकल लेवलला हे जे असतात त्यांनी लोकांच्या समस्या छोट्या मोठ्या, कोणाचा दाखल्याचं काम असेल, कोणाचं रेशनचं असेल, कोणाच्या शिक्षणासाठी मुलांसाठी स्कॉलरशिप मिळून त्याचं शिक्षण पूर्ण करण्याचं असेल, कोण घरात बसलेली मुलगी असेल तर तिला चांगल्या पद्धतीची माहिती देऊन आता तर शासनाने शंभर टक्के स्कॉलरशिपच्या माध्यमातून मुलींच्या शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे एका बाजूने ते असेल, त्याचबरोबर स्थानिक रोजगारासंबंधी काही मेळावे घेणं, काही मदत करणं, आज शासनाच्या अनेक योजना कार्यरत आहेत त्या लोकांपर्यंत त्या त्या भागामध्ये पोहोचवणं, त्यांची माहिती देऊन लोकांना त्याच्यात प्रवृत्त करणं, छोट्या व्यवसायाला ग्रामीण पर्यटनाच्या माध्यमातून असेल, कृषी पर्यटन असेल, ह्या ह्यांना स्थानिक पातळीवर लोकांना उद्बुद्ध करून मार्गदर्शन करून त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी ट्रिप्स ऑर्गनाईज करणं. आता बांबूच्या लागवडीसंबंधी आपण परवा देखील त्यांचं व्याख्यान ठेवलं होतं, अतिशय उत्तम पद्धतीने त्याच्यातून काही मदत आपल्याला होतं. तर अशा ठिकाणी त्या लोकांना प्रमुख प्रगतशील शेतकऱ्यांना नेऊन त्यांचा वरपे साहेब त्यांच्याकडे अभ्यास करणं, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या डे टू डे संबंधातल्या आहेत. ह्या लोकांनी तसा संपर्क ठेवणं हे गरजेचं आहे. कारण निधीत म्हणाल तर पंचायत समितीला कायच नाही, दोन चार लाखाचा निधी मिळत असेल, त्यामुळे फार मोठी विकास कामं होतात अशातला भाग नाही.
बरोबर.
पण आमदार म्हणून ही जबाबदारी माझी आहे. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या माध्यमातून जी विकास कामं व्हायचे, गेले पाच वर्ष मी सातत्याने प्रयत्न केलेला आहे.
पुढेही त्या पद्धतीने प्रयत्न करून जी जी रखडलेली कामं आहेत, उदाहरणार्थ पाझर तलावांना गती देण्याचं काम बऱ्यापैकी केलेलं आहे, पण या वर्षात अजून गती देणं गरजेचं आहे. काही उंबरं धरण असेल, निव धरण असेल, ही बरेच वर्ष दुरुस्ती अभावी प्रलंबित होती, आपण ती मंजूर करून आता टेंडरपर्यंत आणली. कळवंड्या धरणाचं काम पण आपणच नागपूरपासून नाशिकपर्यंत केलेलं आहे. आता ते काही ह्याच्यामुळे प्रवेश जरी झाले असले तरी प्रवेश होताना खरं म्हटलं तर नेक्स्ट डेला मंजुरी मिळवणं गरजेचं होतं, परंतु ती प्रोसेस.
पण पण अनेक ठिकाणी पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर आहे जसं चिपळूण तालुक्यात.
चिपळूण तालुक्यामध्ये टंचाईचा प्रश्न जरी गंभीर नाही म्हणता येणार आपण, कारण डेरवण धरणाच्या दुरुस्तीचं काम आता पूर्णत्वात गेलेलं आहे, म्हणजे त्या धरणाचं काम होईल. नांदिवच्या धरणाचं काम पूर्णत्वाकडे गेलं आहे, होळी धरणाचं काम पूर्णत्वात गेलं आहे, तीव्र धरणाचं काम शेवटच्या टप्प्यात आहे. अनेक गावांमध्ये आपण ग्रॅव्हिटीच्या योजना केल्या, शिरगाव असेल, मुंडे असेल, त्याचबरोबर आता आ, वालोटी असेल, दादर असेल, ओवळी असेल, आता आपण कादवड आणि या परिसरातल्या ग्रॅव्हिटीच्या योजनेच्या माध्यमातून आहे. परत तिकडची आडऱ्यापासून सगळी वीस गावाची ग्रॅव्हिटीची योजना आहे. चिपळूण शहराची एकशे बावन्न कोटीची कोणी क्रेडिट देऊ दे नको देऊ दे, पण शंभर टक्के योगदान माझंच आहे. ह्या सगळ्यांना सगळ्यांच्या सगळ्या जुन्या नव्या लोकांच्या मदतीने मंजूर करून पैसे आणण्याचं काम त्या माध्यमातून आपण केलेलं आहे. त्यामुळे बऱ्यापैकी चिपळूण तालुका पाण्यातून मुक्त होईल. राहिला प्रश्न देवरुखमध्ये उमरा धरण दुरुस्ती अभावी ब रखडलं होतं, पण आता सुदैवाने ते धरण आपण टेंडरपर्यंतच्या प्रक्रियेपर्यंत आणलेलं आहे. येत्या एक दोन दिवसात तेही धरण होईल, म्हणजे ती पाणी टंचाई कमी होईल. आपल्या डोक्यामध्ये अजून एक वेगळा प्रकल्प आहे, जो प्रकल्प असा आहे की आता सांगितलं कदाचित लोक मला हसतील सुद्धा, तर आपण जो पाणी वाहत जाणारं पाणी आहे जे डॅमचं, त्या पाण्याला एक वेगळ्या टेक्निकच्या माध्यमातून आपण धामणवणे आणि टेरवलं ते पाणी शिफ्ट करायचं, ज्यामध्ये इलेक्ट्रिकल पॉवर सप्लाय अजिबात लागत नाही. आणि सदरची योजना वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून होणार आहे. तिला थोडासा प्राथमिक जो मोजणी आणि ह्या सगळ्या गोष्टीला दहा लाखाचा निधी आवश्यक आहे, तो जिल्हा नियोजनच्या माध्यमातून किंवा आमदार निधीतून कुठूनही देऊन ती योजना आपण त्या पाईपलाईनमध्ये आणायचा प्रयत्न करतो. आणि तुम्हाला सांगू, ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. जर आपण तिथं चांगल्या पद्धतीने सक्सेस झालं तर जवळजवळ ह्या चाळीस पन्नास गावाचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. आणि त्याचबरोबरीने पूर येतो त्यावेळी हे लिफ्टिंग पाण्याचा थोडा म्हणजे पॉईंट वन पर्सेंट समथिंग एवढा तरी त्याच्यामध्ये फरक येऊ शकतो. बाकी या सावर्ड्यामध्ये नव्वद कोटीचा आपण पाझर तलाव मंजूर करून घेतला, तर कोंडमाळ्याचा पाझर तलाव आपण मंजूर करतो. कुडपेचं धरणाचं काम देखील खूप चांगल्या पद्धतीने चालू होते. म्हणजे जवळजवळ एवढ्या पट्ट्यात ज्यावेळी चार धरणं होतील त्या जवळजवळ चौफेर भाग चाळीस गावांचा अतिशय उत्तम पद्धतीने विकसित होतील, ज्याला शाश्वत विकास म्हटला जातो.
पण सर, हे हा पाणी प्रश्न वगैरे आहेत, बाकीची कामं आहेत, विकास कामं, रस्ते वगैरे, पण तरुणांच्या रोजगाराचाही प्रश्न महत्त्वाचा आहे आणि शासन विशेष करून पर्यटनाला ते प्राधान्य द्यायचं म्हणतं, पण तुम्ही या पद्धतीने काय आपल्या तालुक्यातल्या तरुणांसाठी विशेष काय करू शकता पर्यटन?
नाही, थोडीशी खंत आहे त्या बाबतीत, कारण काय होतंय प्रॅक्टिकली आपल्याकडे उद्योगधंद्याला ज्या पद्धतीचा सपोर्ट पाहिजे, म्हणजे आज आज तुम्ही बघताय शहरं डेव्हलप होत आहे मोठ्या पद्धतीत, पर चौथ्या मुंबईची घोषणा देखील आहे, हा स्वागतार्ह आहे, व्हायलाच पाहिजे. पण शहरं जशी विकसित होतात तसा गावं विकसित होण्याच्या दृष्टीने प्रयत्न. मग गावं काय, तुम्ही जरी किती म्हटलात ते मोठी इंडस्ट्री तुमच्याकडे येईल ह्या भ्रमात राहूच नका. ती लोट्या बिट्यामध्ये केमिकल झोन आहे म्हणजे तिथे येतील, पण इथं नाही. इथं तुम्हाला फूड प्रोसेसिंग आधारित, डेअरी धंद्यावर आधारित, त्याचबरोबर लघु भाजीपाला वगैरे ह्याच्या निगडीत आणि बांबू लागवडीचं जर आपण डोक्यात घेतलं, आज सिंधुदुर्गामध्ये ज्या पद्धतीने बांबूची लागवड केली जाते, ज्या पद्धतीने एक एक दोन दोन कोटी रुपये शेतकरी मिळवत आहेत, त्या जागृतपणे आपण केलं तर लँडस्लायडिंगचं पण प्रमाण कमी होईल. म्हणजे एका बाजूला हे आहे, अर्थात हे सगळे एका वेळी पॉसिबल होत नाही, कारण शेवटी जी यंत्रणा आहे त्याला मोटिवेट करणं आणि तिथपर्यंत पोचवत नेणं. आता बांबूचा विषय आपण नेहमी मांडला, मुख्यमंत्री साहेबांनी देखील भाषणात त्या बांबूबद्दल माझं नाव घेऊन उल्लेख केला होता. तर ह्या प्रोसेसमध्ये ही जी वर मंडळी आहेत ह्यांना आपल्याला आणून ह्यांना चांगल्या पद्धतीने मोटिवेट करण्याचं काम आपल्याला करावं लागेल. कोकणामध्ये ज्या जाती चालतात त्याचाच वापर करून बांबू लागवडीचा प्रकल्प अतिशय मिनिमम खर्चात होऊ शकतो आणि लवकरच आपण खरवत्याला त्याचं एक सेंटर देखील चालू करतो. बायोटेक्नॉलॉजी नर्सरीच्या माध्यमातून रोपं उपलब्ध होतील. एक पंधरा वीस एकरमध्ये डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट होईल, जेणेकरून लोकांना कळून जाईल आणि त्या पद्धतीचं काम आहे. आणि क्रीडा प्रबोधिनीचा एक माझा आवडता विषय आहे, किंबहुना ज्याच्यात माझं मन रमतं किंवा आपल्याला जास्त त्यामध्ये इंटरेस्ट आहे, ते आता उद्या आपल्याकडे अशोक शिंदे आणि पुणेरी फलटणचे सी ओ देखील येत आहेत की आपल्या इथे रेसिडेन्शियल अकॅडमी आपण करू शकतो का, त्यांचे कॅम्प्स इथं काही ठरवत्यात होऊ शकतात का, आपल्या मुलांना तिथं संधी देण्यात येते का. आता तुम्ही जर बघितलं तर आज पाच विकेट अतिशय उत्तम आहे. कधीतरी तुम्ही जाऊन ग्राउंड बघा, डेव्हलप करतोय आपण, मेहनत करतोय, एकटा मेहनत करतोय, सपोर्ट नाही. जसं राजकारणात मी विरुद्ध आता सगळे आहेत, हरकत नाही, राजकारणाचा एक भाग आहे. त्याच पद्धतीने हाही झगडून आपण ते प्रयत्न आहेत. एकदा जसंही पाण्याची योजना आता कागदावर काहीतरी अतिशयोक्ती वाटेल, पण कधीतरी आजची उद्या इम्प्लिमेंट येणार आणि ती आपल्याला खूप क्रांतिकारक आहे. त्याच पद्धतीने क्रीडा क्षेत्रामध्ये देखील खूप चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून आपल्या मुलांना पुढे नेण्याचं काम आपल्याला करावं.
सर, एक कार्यसम्राट आमराड म्हणून आपली ओळख आहे.
याचा फायदा आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व उमेदवारांना होईल.
नाही, कार्यसम्राट वगैरे ह्या कार्यकर्त्यांनी त्या त्या वेळच्या परिस्थितीत आपण एखादा पाहुणा येतो तेव्हा चढवायला लागतं, जसं ह्याच्यावर तसं त्याचं कौतुक अति केलं जातं, ते कौतुक असं असतं. असं काय कार्य खूप आणि सम्राट बिम्राट असं कधीच नसतं. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काल होतो, आज आहे आणि उद्याही राहणार आहे. कारण हे काय डोक्यात हवा जाऊन हे इलेक्शन येत जातात, एखादं इलेक्शन जिंकलं म्हणजे मोठं काहीतरी झालं आणि आपणच मोठे होतो असं काय माझी भूमिका नसते. आपल्याला त्या प्रोसेसने जायचं असतं.
सर, एका एका बाजूला तुम्ही स्वबळावर लढताय आणि दुसऱ्या बाजूला विरोधक एकत्र आहेत.
शेवटी
यावेळी जनशक्तीचा सुद्धा वापर होऊ शकतो. आव्हान कितपत वाटतं?
नाही, राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी होत असतात ना. तुम्ही ज्यावेळी राजकारणात या सगळ्यामध्ये उतरता तेव्हा उगाच नंतर बोलण्यात काय अर्थ नसतो. आणि मी कधीच तसा बोलत नाही की यांनी हे वापरलं आणि त्यांनी ते वापरलं, मग तुम्ही काय झोपले होते? हा मुद्दा आहे. तुम्ही जर सर्वसामान्य लोकांमध्ये गेला असाल तर तुम्हाला लोक निवडून देणारच आहेत ना. आजही विधानसभेला काय झालं परिस्थिती बघितली, लोकांनी शेवटी तिथं सपोर्ट हा दिला असता. आणि ह्या एक निवडणूक प्रक्रियेचा भाग आहे, ज्याच्या त्याच्या ताकदीनुसार जो तो करत असणार. त्यामुळे विजय झाला की माझ्यामुळे झाला आणि पराजय झाला तर ह्यानी हे केलं आणि त्यांनी ते केलं, असली लंगडी कारणं सांगण्यापेक्षा मेहनत करा, प्रचंड ताकदीने मैदानात उतरा, लढाई जिंकण्यासाठीच लढाईला उतरायचं या दृष्टीने प्रत्येकाने प्रयत्न.
सर, आत्ता तुम्ही म्हटलं, आत्ताही उल्लेख केला की तुम्ही एकटे लढताय आणि परवा दोन दिवसापूर्वी खिर्डीतही जेव्हा बोललात तेव्हा म्हटलं की तुमच्या अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची लढाई आहे. ते नेमकं राजकारण काय वाटतं भविष्यात त्या दृष्टीने?
नाही, अस्तित्वाची असं नाही, प्रत्येक लढाई निवडणूक ही अस्तित्वाचीच असते. शेवटी कार्यकर्त्यांना जागृत करणं हे त्यामागचा उद्देश असतो. प्रत्येक निवडणूक ही कार्यकर्त्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्यासाठी माझं शक्तीपणाला लावणं ही माझी भूमिका आहे त्या माध्यमातून. आणि मला निश्चितपणे खात्री आहे, म्हणजे मी अतिशयोक्तीत नाही, पण मला निश्चित खात्री आहे की शंभर टक्के पंचायत समिती ही राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहील आणि पूर्ण ताकदीनिशी या पंचायत समितीच्या माध्यमातून लोकांची सेवा आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात की त्या पद्धतीने बारकाईने त्या गोष्टी करण्याकडे माझा कल आहे.
उद्या आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं स्वतः मुख्यमंत्री इथे चिपळूणमध्ये येत आहे, नेमकं काय वाटतं तुम्हाला?
आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमीच सगळ्याच बाबतीत मला सपोर्टिंग राहिलेले आहेत कामाच्या बाबतीत. अर्थात मी महायुतीचा आमदार असल्यामुळे ते साहजिक. आता या निवडणुका आम्ही वेगवेगळे लढतोय, त्यामुळे ते निश्चितपणे इथं प्रचाराच्या दृष्टीने येणार आहेत. माझ्या मतदारसंघात येत असल्यामुळे त्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा आहेत आणि काही प्रश्न देखील सुटून जाण्याच्या दृष्टीने त्यांचा दौरा महत्त्वाचा आहे. बाकीच्या गोष्टी ज्या असतात त्या चालूच राहतात.
चिपळूण नगरपालिकेचा जो अनुभव आला की आघाडी न झाल्यामुळे जे परिणाम दिसले, तो तो धडा लक्षात घेऊन तुम्ही यावेळेला तो प्रयत्न केला नाही का?
जिल्हा परिषदसाठी?
नाही, आम्ही महायुती म्हणूनच नगर परिषदेत लढत होतो. आता नगरपालिका झालेल्या आहेत, त्याच्यावर चर्चा खूप झालेली आहे, त्यामुळे उगाच तोच तोच विषय घेऊन आता ते रडगाणं पूर्णपणे थांबवून पुढं जायचं आहे. राजकारणात शेवटी जसं घडत जातं तसं अंगावर घेऊन पुढं जायचं असतं. ती गोष्ट झालेली आहे, ती संपली. यावेळी उगाच रिस्क ह्या कुठेही हे नको म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी निर्धार केला की आपलं आपण स्वतंत्रपणे आपण लढूया, कारण शेवटी वाटाघाटी चर्चा ह्याच्यातच बरेचसे दिवस निघून जातात आणि मग अचानकपणे काही निर्णय होण्यापेक्षा एका लाईनवर आपल्याला ही निवडणूक आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लढवायची आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रबळपणे केलेले आणि मला शंभर टक्के खात्री आहे की आमचा कार्यकर्ता चांगल्या पद्धतीने झटून काम करतो.
सर, मतदारांना आव्हान काय कराल?
मतदारांना आव्हान आपण काय करतो, नेहमीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत, त्यांच्यावरचा विश्वास म्हणजे माझ्यावरचा विश्वास आहे आणि तो विश्वास सार्थ करण्याची भूमिका ही माझी राहील, ती जबाबदारी माझी राहील. त्यामुळे ह्यावेळी आपण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या घड्याळ या निशाणीवर लढणाऱ्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं. काम आणि विकास कामाच्या बाबतीतली त्या सगळ्यांच्या वतीनेची जबाबदारी आणि रिस्पॉन्सिबिलिटी दोन्ही गोष्टी म्हणजे ह्या ह्याला बांधील मी असेल.